धन्यवाद.
नमस्कार काव्यरसिक हो, आवाज महामुंबईचा चॅनेलकडून काव्याची जी मैफिल सुरू आहे या मैफिलीत मी सौ तृप्ती भोईर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध कवी, लेखक आणि साहित्यिक श्री विजय हिरामण कोकणे यांच्या काव्य सुरभी मालिकेत आपण कवितेचा आस्वाद घेत आहात आणि आज आपण त्यांच्या घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या कविता संग्रहातून त्यांची कविता एका पाण्याच्या थेंबासाठी या कवितेचा आस्वाद घेऊ घेत आहोत. एका पाण्याच्या थेंबासाठी. बायानो करा घाई, बायानो करा घाई, थांबाया वेळ नाही, थांबाया वेळ नाही. चला बिगी बिगी चला, चला बिगी बिगी चला, नाहीतर पाणी मिळणार नाही, नाहीतर पाणी मिळणार नाही. बायानो करा घाई. लागते लांबच लांब रांग, लागते लांबच लांब रांग, माथ्यावरी येतो घाम, माथ्यावरी येतो घाम. फक्त अर्ध्या तासासाठी, फक्त अर्ध्या तासासाठी सरकार मोजते हो दाम, सरकार मोजते हो दाम. बायानो करा घाई, नाहीतर पाणी मिळणार नाही. तेव्हा विहिरी बाटल्या, तेव्हा विहिरी बाटल्या, आज पाणीही आटले, आज पाणीही आटले. भांडणांच्या शर्यतीत, भांडणांच्या शर्यतीत साऱ्या जमिनी फाटल्या, साऱ्या जमिनी फाटल्या. बायानो करा घाई, नाहीतर पाणी मिळणार नाही. थेंब थेंब हो अश्रूंचा, थेंब थेंब हो अश्रूंचा, अन घामाच्या या धारा, अन घामाच्या या धारा. बंगल्यामध्ये शेजीबाई, बंगल्यामध्ये शेजीबाई, घेते कुलरचा हो वारा, घेते कुलरचा हो वारा. बायानो करा घाई, नाहीतर पाणी मिळणार नाही. धन्यवाद.